आता आपण आहे ना, आज संक्रांत आहे म्हणून आहे ना आज तिळाचे लाडू बनवणार आहोत. बघा, ही एक वाटी गूळ घेतला आहे, एक वाटी शेंगदाणे, पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेत भाजून क्रश करून, आणि ही एक वाटी तीळ घेतले. मग चला आता तुम्हाला कसं बनवायचं ते मी दावते किचनमध्ये. मग या किचनमध्ये आपण आता गॅस ऑन करून घेतो. हे बघा, गॅस चालू केलाय, त्याच्यावर थोडी कढई गरम होऊ द्या. मग आपण गॅस सुरू करून तीळ भाजून घेऊया पहिलं मस्त. आणि हा गूळ आहे ना, हा गूळ घेतलाय मी, हा गूळ. आपण आता हे तीळ टाकलेत भाजायला. कारण तीळ भाजणं हे गरजेचं आहे. त्याच्यात जे वलावा असतो ना तिळाचा, तो निघून जातो, म्हणून थोडंसं तडतडेपर्यंत तीळ भाजून घ्यायचे. शेंगदाणे तर ऑलरेडी आपण भाजून घेऊन त्याची पूड करून घेतली, साल काढून पूड केली त्याची. आता आपण शेंगदाणे पण पहिले भाजून घेऊया. कढई गरम झाली, आपल्याला तिळाला डाग नाही पडून द्यायचे. हलकंसं तडतडायला लागलं की मग त्याच्यातलं पाणी संपलं असं समजायचं आणि मग काढून घ्यायचे. मस्त असे खुसखुशीत बनतात लाडू, असे तोडून दगडाने तोडून खाण्यासारखे नाहीत बनत, खुसखुशीत बनतात. त्याची तुम्हाला लास्टला ट्रिक दाखवते मी, तुम्ही शेवटपर्यंत माझा व्हिडिओ बघा. तुम्हाला दाखवते मी कसे लास्टपर्यंत खुसखुशीत बनतात ती.
आज संक्रांत आहे ना, मग संक्रांतीला विकत कशाला आणायचे आपण लाडू, आपल्या घरी बनवायचे ना. तुम्हाला दावते ना मी, बघा किती भारी बनतात. हे बघा आपले आवाज येत आहे. तीळ आपले आता थोडे चटचटायला लागले, म्हणजे त्याचा वल्लापणा निघून गेला. हलकंसं थोडंसं अजून तडतडून देऊ. आपण गॅस स्लो केलेला आहे आता. छान असे तडतड तडतड झाले ना की छान बनतात, खुसखुशीत बनतात, एकदम छान लाडू बनतात. सुगंध पण छान सुटलाय तीळ भाजताना, काय भारी सुगंध येतोय. घरच्या हाताची चवच वेगळी हो, किती छान बनतात माहिती का घरी लाडू. त्याचा वलसरपणा आहे ना सगळा काढून घ्यायचा आहे आपल्याला. वलसरपणा निघाला ना की लाडू खुसखुशीत बनतात एकदम. बघा ऐका येते ना तुम्हाला कसे तडतड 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 लागलेत करायला. आणि शक्य तरी असं भांड आहे ना तीळ भाजण्यासाठी पसरटच घ्यायचं, म्हणजे ना सगळे तीळ मस्त भाजले जातात. बघा आता छान तडतडायला लागलेत आपले तीळ. बघा किती छान आवाज येतोय, तडतड तडतड तडतड. आता आपले तीळ छान भाजलेत, आपण काढून घेऊया ह्याला. बघा किती सुंदर भाजलेत आपले तीळ, आहे का? बघा भारी तडतड आवाज येते ना. आपण काढून घेऊया. बघा गॅस स्लो होतो. आणि हे तुम्हाला ही एक ट्रिक दाखवते. हे बघा तीळ भाजले ना तर हे मध्ये असं करायचं, म्हणजे ना त्याचं नमीपणा निघून जातो. गरमीने वाफेने वलं होतं ना ते निघून जातं. आता आपण ह्यात हे गूळ घालून घेऊया.
आपल्याला काय ह्याचा पाक नाही करायचा आहे, नुसता गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, एकच चमचा मी पाणी घातलं ह्याच्यात. आपल्याला ह्याचा पाक नाही करायचा आहे. गूळ आहे ना पुरा मेल्ट झाला पाहिजे. ह्याची चाशणी वगैरे काय बनवायची नाही आपल्याला. पूर्ण एक जीव झाला पाहिजे गुळाचा. एकच चमचा पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. पाणी घाला किंवा तुम्ही एक चमचा तूप घातलं तरी चालेल, गूळ चांगला मेल्ट होतो. मी तूप नाही घालत आहे, मी पाणी घातले. पूर्ण अशा एकदम मेल्ट झाला पाहिजे, गुटल्या सगळ्या फुटल्या पाहिजे त्यातल्या. आपल्याला काय ह्याचं चाशणी वगैरे काय बनवायची नाही, आपल्याला खाली गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. बघा किती भारी आपला गूळ मेल्ट झाला एकदम, आहे का नाही कमाल. मग चाशणी झाली ना गुळाची आणि तुम्ही जर लाडू केले ना ते लाडू दगडाने फोडून खावावे लागतील. म्हणून सांगते, चाशणी करायची नाही आपल्याला, खाली गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. हे बघा झाला ना आपला गूळ मेल्ट पुरा. आता ह्याला आपण थोडी एलची पूड टाकून घेऊया. मी ऑलरेडी करून ठेवलेली होती एलची पूड. गॅस माझा एकदम एकदम मतलब एकदम स्लो आहे. आणि ही थोडंसं एक चुटकी मीठ, कारण कुठलाही गोडचा पदार्थ केला ना तर त्याला मीठ ही एक चुटकी घालायचं, म्हणजे त्याला ऑलरेडी मस्त टेस्ट येते. आता हे आपलं तीळ, हे शेंगदाणे आपण त्यात मिक्स करून घेऊया.
मस्तपैकी असं. आता ही आपण ह्यात घालून घेऊया. आहे का नाही, झटपट झटपट लाडू बनवून घ्यायचं. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आहे का नाही, भारी पटापट लाडू होतात. आणि शेंगदाणे घातल्यामुळे ना त्याला एवढी टेस्ट येते, वेगळीच टेस्ट येते लाडू बनवून खायला. आहा हा. आणि हे काय जास्त गरम नसल्यामुळं पिघळल्या गुळ, तर आपले लाडू एकदम भारी बनतात. तर मी आता काय करते, आता हे गरम राहण्यासाठी गॅस खाली चालू आहे, तर आता मी ह्याच्यावर तवा ठेवते आणि त्याच्यावर ही ठेवते, म्हणजे खालचं तव्याची वाफ आहे ना त्याला लागेल. आता आपण लाडू वळून घेऊया. मी आता इथं चमच्याने घेते. गरम लागतंय, थांबा, हाताला थोडंसं मी तेल लावून घेते. तेल किंवा तूप लावलं तरी चालेल. बघा किती भारी लाडू वळून झाला आपला. आहे ना, पटापट रेसिपी तयार. बघा आहे का. असे पट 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 लाडू वळून घ्यायचे. झटपट झटपट. ते तेल लावल्यामुळे काय हाताला चिपकत नाही मग जरा पण.
आणि मी काय गॅस चालूच आहे माझं खाली, पण त्याच्या खाली तवा ठेवला आहे, म्हणजे आपल्याला कसं गरम राहिलं पाहिजे ना बनवायला, म्हणून त्याच्या खाली तवा ठेवला आहे मी. आणि गॅस एकदम स्लोमध्ये ठेवला आहे, म्हणजे कसं हे घट्ट नाही होणार ना, लाडू वळता येतील आपल्याला, नाही तर घट्ट झाले तर लाडू वळता येणार नाहीत. झटपट झटपट करा करा करा, पट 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 पट. मग कशी वाटली रेसिपी आपली लाडूची, तिळाच्या लाडूची? कशाला बाहेर नाही विकत आणायचे, असे घरी 2 मिनिटात होतात पटपट पटपट आणि एकदम खुसखुशीत होतात एकदम. बघा हाताला पण चिपकत नाही आहे का. काही टेन्शन नाही घ्यायचं, थंड झाल्यावर बांधता येणार नाही म्हणून. अशी खाली तवा ठेवायचा आणि सुल्ला गॅस ठेवायचा आणि त्याच्यावर कढई ठेवायची, वरची वरच बांधायचे. म्हणजे काय आहे, मिश्रण आपलं थंड होत नाही आणि लाडू वळायला आपल्याला सोपे जातात. काहींचं म्हणणं असतं मिश्रण कडक होतं, लाडू वळायला येत नाही, तर तसं काही नाही. बघा ही लास्ट ट्रिक आहे, तुम्हाला सांगते. असे जर लाडू वळले ना तुम्ही गरमागरम तर अजिबात तुमचं मिश्रण थंड होणार नाही. बघा पूर्ण तुम्हाला वळून दाखवते मी लाडू, बिलकुल मिश्रण थंड होत नाही आणि आपला लाडूही कडक होत नाही, एकदम खुसखुशीत होतो, मऊ होतो एकदम. आणि तेल आहे ना मी एकदाच लावले हाताला, परत परत लावलेलं नाही. पाणी वगैरे काय लावायचं नाही, तेल लावायचं जराशी किंवा तूप लावायचं जराशी हाताला, तर त्याच्याने काय होतं हाताला पण चिपकत नाही आणि आपल्याला गरम पण लागत नाही. म्हणून असे पटपट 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 पट लाडू वळायचे.
तुम्हाला पूर्ण वळून दावते बघा मी लाडू. असेच तुम्ही पण घरी करा आणि करून बघा. मी दाखवली ना त्या ट्रिकने तुम्ही करून बघा, बघा परफेक्ट होणार. आणि ही मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. आणि वजनी म्हणलं तर हे तीळ पाव किलो आहेत, अर्धा पाव शेंगदाणे आहेत आणि पाव किलो गुळ आहे. म्हणजे तिळाबराबर गूळ घेतलेला आहे. आणि वाटीने म्हणलं तर एक वाटी गूळ, एक वाटी तीळ आहेत आणि अर्धे वाटी शेंगदाणे आहेत. आहे का नाही, पटपट पटपट आपले लाडू वळा येतात ना. किती छान झालेत आपले लाडू बघा. आहे का, आहे का नाही कमालची रेसिपी. बघा आपलं मिश्रण थोडंसुद्धा थंड झालं नाही, कारण का आपण खाली तवा ठेवलाय त्याच्यामुळं आपलं मिश्रण थंड बिलकुल बी झालेलं नाही. हे बघा आपलं सारण सगळं संपलंय आणि बघा जरा पण चिपकलेलं नाही. आणि कशी वाटली रेसिपी, छान वाटली असली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शकुंतला शिंदे चॅनलला फॉलो करा. आणि असेच आहे ना तुम्ही पण आहे ना तिळाचे लाडू बनवून बघा. बघा किती छान बनलेत, मस्त मस्त. आणि तुम्हाला तोडून पण दावते बघा. हे बघा, आहे का ना ना खुसखुशीत, इमॅजिन झाला एकदम, आहे ना खुसखुशीत. असा तुम्ही पण एकदा करून बघा.
कसे वाटले आपले तिळाचे लाडू? बघा, तुम्हाला समोर समोर सगळे करून दावलेत. मग करताय ना लाईक, शेअर आणि नवीन सबस्क्राईब असतील तर नवीन सबस्क्राईबवाल्याला सबस्क्राईब करा. कसे वाटले? तुम्ही पण एकदा असे बनवून बघा. आणि ना कधी पण लास्टपर्यंत व्हिडिओ बघा. लास्टला मी ट्रिक सांगितलेले आहे काय आहे ती. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा तर तुम्हाला कळतील हे लाडू कसे बनवायचे ते. मग तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.